आगामी होऊ घातलेली उंचगाव जिल्हा परिषद पंचायत समिती यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला काँग्रेस किंवा इतर पक्षांनी कोणीही आमच्याशी कोणताही संपर्क केलेला नाही किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला कोणतीही अशी सूचना दिलेली नाही की आपली आणि कुणाची युती झाली आहे आणि युतीत आपण लढायचं आहे. तर असं नसतानाही कुणी असं जाहीर करू नये की आम्ही कुणाच्या तरी युतीमधून सहभागी होऊन इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती लढणार आहे. आत्ता आमच्याकडं स्वतः जिल्हा परिषदसाठी मी स्वतः विक्रम बाबासाहेब चौगुले, तसंच करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उंचगावचे माजी डेप्युटी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विराग करी, गाव प्रमुख दीपक रेडेकर, उपतालुका प्रमुख दीपक पाटील हे जिल्हा परिषदसाठी आमच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहेत. पंचायत समितीसाठी आमच्याकडे भरपूर उमेदवार आलेले आहेत. फक्त आमच्या वरिष्ठांसंग चर्चा करून, आमच्या शिवसैनिकांसंग व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आम्ही 2 दिवसात आमचा निर्णय जाहीर करणार आहे. तरी कृपया करून कुणीही असा गैरसमज करून घेऊ नये की आमची युती कोणाशी झालेली आहे. शिवसेना स्वबळावर लढण्यास आत्ता सक्षम आहे आणि शिवसेनेच्या सर्वच्या जागा सर्व लढण्याची आत्ता तयारी आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.